नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार.
सापडलं की नाही घर?
हा, घर सापडलं का?
सापडलं का? तेच तर म्हणलं. आणि पाह्या मामी, ह्या मामीला आमचा कशाचा राग आला काय सांगा. मामी आमच्या घरी येतच नाही, सांगा.
येडी म्हणते.
कसं येत नाही येणं झालं त्यावेळेस येऊन.
तर नमस्कार, आता घरचे थोडेफार कामं चालूच आहे आणि आज आमची मामा मामी सुद्धा येणार आहे, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. हां हां आणि आज आम्हाला एक करंजा करणं आहे, लाडू करणं आहे आणि अजून काही आहे थोडंफार ते करायचं आहे. तर थोडं थोडं व्हिडिओ शूट करीन आणि तुमच्यापर्यंत पोहोचीन मी. आणि आता ऋतू बघा, आणि ऋतूला टीका आला तर ऋतून टीका पुरा पुसून टाकला. आणि करंजी खाशील ना तू? लाडू? आओ. आणि आमची मामी मामा सुद्धा येणार आहे आज, तर सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार मी, कोणची मामी आहे कोणची मामा आहे. तर ते आता निघले असतील सकाळून घरी, तर येते नसते. तर चला मग आता करंजा लाडू करू द्या मला. चला मग. आज सासऱ्या कोणी भरता त्या
साशा दिसू राहिला नाही याच्या घरातला.
मग हाताने भर लावले का तुम्ही? भरताय ना हाताने मग? ती अशी मळवट घालता येते का तुम्हाला याची मग?
हा हा, याची नाही ते लंबी घालताय.
घाला बरं. नाही का मग लंबी करा ना तुम्ही, लहान लहान काऊन करायला लागले? लंबीच केली ना आम्ही.
पाती लंबी केली ना, पापडी लंबी केली आणि करंजी गोल झाले.
हां हां करंजी गोल पाय यांचं बोलणं, पाती लंबी केली करंजी गोल झाली, असं कुठं असतं का?
गोलच झाले ना पाहिजे.
घाला ना तिला मळवट आता. आमच्या आधी आज हाताने करंजा करून लावलेले आहे, बघू शकता तुम्ही.
कोणता
अरे थांब ना बेटा रे,
कोणता आकार दिसला?
बघा याला म्हणतात कोणी करंजी त्रिकोणी.
तिरकोणी तिरकोणी त्रिकोणी.
आणि मेन कारण म्हणजे याच्या सासा दिसणार नाही म्हणून आम्ही हातावर करायला लागलेले आहे. आता कोमल दिन पाहून आपला सासा सासा दिसला तुम्हाला दिसणारच व्हिडिओमध्ये. तर त्या करंजा पुऱ्या. हां
सासू
हाय बेटा सासा, बघ सोनल गेली पाहायले.
मी आधी बसला मामीची सासू.
अरे तो नाही बेटा, करंजा करायचा, कुरडाय सासा नाही बेटा.
कुंड्या टाकणार.
सासाचं यायलाच म्हणतो ना.
सासू.
तर तुम्ही म्हणसान आत्या करंजा भरलेल्या, कोमल कुठे गेली, आई कुठे गेली? तर कोमल सुद्धा आहे आणि आई सुद्धा आहे, कारण की आपला रुद्र आणि परी जेवण करायला लागली म्हणून ते आई आली नाही. थोडा आवाज येत असेल तुम्हाला, बघू शकता बघा. आई नमस्कार.
आजी मी बी करतो.
नमस्कार.
परी रुद्र हाय.
आजी मी बी करतो.
हा ए बेटा भाऊला पाणी दे.
आई मी बी करतो.
तर मी आता आईला कर आत्याला करंजा करू लागते आणि मग करंजा झाल्यावर तुम्हाला भेटते.
बरमाई रुसली.
मांडवाच्या दारी बाई बरमाय रुसली.
हा?
मग आजी मग मग आजी माग माग म्हणा म्हणा आजी
काय म्हणा?
म्हणा आजी.
हम्म. हिरा चुडाईच्या ती चालवली ओली टाळण्याची गर्दी झाली पालखी आली.
रंग दिला दिला.
हरी कशेरी ग डालेला सोबतो त्याला.
घ्या लागले घ्या लागले. हा म्हणा म्हणा अजून म्हणा आजी.
म्हणा.
चिमणू
क्या म्हणते आजी.
मांडवच्या बाईदारी करवल्या इसतीस बाई मपले मनस्या तू मानाचे खाली बस. चाळवली ओली टाळण्याची गर्दी झाली पालखी आली. रंग दिला द्याला हरी गंधलेला सोबत त्याला. येत नाहीत मला गाणी मला.
जेवढी तेवढं म्हणा आजी. आता आई तू म्हण ना आई.
देव
म्हणलं म्हणलं आता तुम्ही म्हण, तुम्हाला येतं ना ते म्हणा ना त्या एखाद्या देवाचं म्हणा.
मला नाही येत.
मग आपण चांगलं काम करायला लागलो म्हणा. तुम्हाला लय भागवत कीर्तन ऐकता तुम्ही म्हणा.
पण ते त्याचंच पाहिजे ना.
काय होत ते म्हणा, जे येईल ते म्हणा.
ते
यांना यांना काय करा माहिती का, मालिकाचे गाणे म्हणायला लावा, पिक्चरामधले गाणे म्हणायला लावा, ते लगेच येते.
नाही रे मामा, तो बायकोला कोणते येते माहिती का?
हळदीचे गाणे येत नाही.
मेरे देवर की शादी चली मैं मेरे देवर की शादी. तो बायकोला म्हणते,
काऊन हसती?
या दोघाला काय हसू यायले फार.
मेरे काका के शादी में मैं ऐसी
बाई आहे
थांबव आई, थांब
नाचूंगी.
रवानीला बाई मावस भवानी, बाई मावस भवानी घडी मोडीली जावानी.
ना.
चालवली ओली टाळण्याची गर्दी झाली पालखी आली.
आली
रंग दिला दिला हरी कन्हेरी गंधलेला सोबत त्याला.
झाला बाई.
काय करा.
तिकडे नेली साडीच काढून हे तोंडात.
आई बघा आमच्या करंज झालेलं आहे तयार. हे सुद्धा चालू आहे अजून. आणि इकडे आई आहे आणि बघा
गॅस कमी कर बाई आता. ते बाई पायकी चालू नाही ते उलट केलं की टाकाची लगे उरफाटी करायची, पायकी चालू पडून येते.
हा कमी गॅसवर चालू आहे. हा बरं हे बघा ह्या हाताने आता म्हणजे पहिली ही टाक कहून काय सांगा पवार ही टाकून. पण तुम्ही क करंजा भरायला आले, पण करंजा फुलफुल भरायला नाही बरं तुम्ही, नरम आहे नरम. तर आता आपण टाकून देऊ याच्यामध्ये. जरा गॅस फुल कर बे जरा.
तर लगेच उलटे लगेच उलपाटी कर, पायकी चालू येते.
टाका ना अन्न द्या.
मुसलमान मुसलमान बाई.
आई आई कोमल टाकाल तो तुकडा त्याचा आहे तो वजर टाक बाई. हा तर तेल उडून अंगावरती नाही तर. बघा काय यांनी मुळवड घातलं कायले नाही घातलं, काय करसा डोके मारी.
तर बघा, त्या पुऱ्या काढून घेते मी आणि पुऱ्या काढल्याच्या नंतर तुम्हाला भेटणार आहे, कारण की अजून आम्हाला लाडूसुद्धा करणं आहे. तर बघा, आणि बघा परी, परी तू काय करायला लागली? बघा बाटली, बघा कसं पाणी पाणी खेळायला लावलं.
आता
काय ती घाबरते, नको सन नको.
तिकडेच बाहेर फेक तुम्ही एखाद्या जागेवर इकडे.
जरून टाकते ना ते,
हा मी व्हिडिओ घेते, चाल.
फेक ना बा.
जरून पैसे लावशील का मग?
हे पुरी हे
आजी आजी गुपचूप बसा. तर बघा आपल्या आत्या रवा भुजायला लागली. का हो आत्या, करंजा झाल्या का आपल्या?
हो.
तर करंजाला काय काय म्हणतात सांगा बरं एकदा.
कानवले खाजी करंजे.
खाजी करंजा नाही, कानुले सांजोया म्हणता.
सांडोळे सांजोरे सांजोऱ्या गोल असते का?
सांजोया सांजोया नाही, सारिका करतेच म्हणता.
सांजोरे.
तर बघा
बघ, हे बघ, तो झोपायचं रात्री झोपायचं ना तुला फोन करतो पप्पा
आता आपण रवा सगळा भुजून घेते मी आणि रवा भुजल्यानंतर मग तुम्हाला भेटते.
चालेल.
तर इकडे रवा भुजून चालू आहे, आपल्याकडे पाहुणे चालू झालेले. तर पाहुणे कोणाला तुम्हाला मी दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमची मामी येणार आहे, मामा येणार आहे, तर ते आता आलेले, तुम्हाला मी दाखवते व्हिडिओमध्ये. तर आमच्या मामीला आमच्या इथे येऊन पंधरा वर्ष झालेले. अजून आज आमच्या आधी मामी आलेली आहे. आपल्या ओमबाईच्या लग्नात सुद्धा आली नव्हती, कारण की मामीला चांगलं लागत होतं म्हणून फक्त मामा चालते. तर चला मग तुम्हाला ओळख करून देते माझ्या मामीची, कारण की खूप जणांना ह्या वाटत असेल की बा यांची मामी कोणची, मामी कोणची. तुम्हाला सगळ्यांना मामी दाखवते मी, मामासुद्धा दाखवते. तर चला मग व्हिडिओ पुरा बघा आणि काय तुमच्या कमेंट असतील त्यांना कमेंट करून सांगा. आणि आमच्या करंजासुद्धा झालेल्या आहे, तर करंजा कशा झाल्या ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि ज्या तुम्ही कमेंट करता त्या सगळ्यांना सगळे कमेंट करता त्या मराठीत करा, दुसरं काही सांगणार नाही मी. तर चला तुम्हाला मी ओळख करून देते. नमस्कार मामा, सापडलं की नाही घर?
नमस्कार नमस्कार. हा, घर सापडलं का?
सापडलं का? तेच तर म्हणलं. आणि पहा मामी, ह्या मामीला आमचा कशाचा राग आला काय सांगा, मामी आमच्या घरी येतच नाही, सांगा.
येरी म्हणते. कसं येत नाही, येणं झालं त्यावेळेस येऊ ना आम्ही.
मग तब्येत बिब्येत चांगली तुमची आता?
हा, आता तर बस, आता चांगली आहे, बरी आहे गोळ्याच्या भरोश्यावर.
चांगली आहे का? तेच म्हणलं. आता इतक्या गोळ्या नका खात जा, चांगली ट्रीटमेंट करत जात जा, तुम्ही लय लोड झाले आता.
किती ट्रीटमेंट करावं बाई,
चांगली एकदाच करा ना, गोळ्या खाणंही चांगलं नाहीये.
आता करणंच आहे, चालूच आहे ना ट्रीटमेंट.
हा, तेच तुम्हाला काय चालू तुमचे काम धंदे कसं काय चालू तिकडं?
शेतीचंच.
शेतीचंच का?
हो.
मामा जात असेल कामाला?
नाही, मामा नाही जात.
नाही का? मामाची तब्येत हम्म, तेच तर म्हणलं.
तर मीच. मामाकडून होते का?
हां, ह्या कोण आहे?
येईन बाई आहे आमच्या.
यांच्या इन बाई आहे. आणि ह्या माझ्या मामीची मोठी बहीण आहे.
ते ताई आहे आमची मोठी. हा, हे नातू आहे आमच्या, पोरीचं पोरग.
आणि हा भैया कोण आहे? हा का? किती जातो बेटा तू?
हा तिसरी.
कितवीत जातो? तिसरीत काय? आता यंदा तिसरीत गेला की चौथीत गेला?
शाळेचं नाव सांग.
तिसरी.
हा का? काय शाळेचं नाव तुपल्या?
पप्पाचं नाव सांग पूर्ण.
सहकार विद्या मंदिर.
हा, कुठं राहतो तू?
बीबी.
बीबीले का?
पप्पाचं नाव सांग.
पूर्ण नाव सांग. मलकापूर रोडवर राहतो म्हणा.
पूर्ण नाव सांग ना तुझं.
पूर्ण नाव.
प्रवीण
सुरेश
हां, आता हे आमचे व्हिडिओ पाहत असताना तुम्ही तर तुम्ही ओळखत असणार आहे. यांच्या गावात सुद्धा आमचे खूप असे आहे यूट्यूब फॅमिली, ते आमचे बघता व्हिडिओ. तुम्ही जे कोणी ओळखलं असेल त्यांनी नक्की व्हिडिओ कमेंट करून सांग की आम्ही यांना ओळखतो म्हणून. आणि आज तुम्हाला मी खरी गोष्ट सांगणार आहे, आज माझी आई एवढी खुश आहे की तिला लेकीला बोलायला सुद्धा रिकाम पण नाहीये. कुठे झाली तुझ्यासाठी? खाली बस बस लवकर, बस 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 बस.
नाही, परीला नेऊन देते पलीकडून दे प- दीदीला एक.
नाही मग नेऊन दे. चल सांग तू काऊन रिकाम पण नाही आमच्याशी बोलायला तुले? आ
काम मस्त चालू आहे मनीषा.
काम चालू आहे की तू भाऊ भाऊजाईमध्ये गुंग झाली?
मग हाव गुम झाली.
हा चहा पाणी केलं की नाही भाऊ भाऊजाईले?
केलं आणि तुम्ही वर गेलते ना, तुम्ही केलं का?
हो का? नाही बा, आता आमचं रिकाम पण चालू आहे, आमचं काही नाही काम चालूच आहे आमच्या मागं बी.
मग आम्हाला आम पाहुण्याची सेवा करणंच आहे.
आता बाई तू तुला भाऊ भाऊ भाऊजाईची करशीलच बाई.
मग तुमची नाही करत का?
<laughs> तरी फरक पडतो बिचारे.
शायनी कशाच फरक पडतो नाही.
मग पडत नाही तर काय तर.
भाऊ म्हणजे भाऊ.
हा आता मस्त पंधरा दिवस राहा आता.
महिना मग काय तर पंधरा दिवस म्हणतो.
हा महिनाभर म्हणा तुम्ही जेवढा तोवर राहा आता, टेन्शन घेऊ नका आता.
आता टेन्शन नाही घेत.
हा तेच म्हणलं आहे की नाही?
शाने परेल दे,
नाही तर मामी एकटी घरी आहे, मामी एकटी घरी, मी चाललो मी चाललो असं नका म्हणजे.
काढून देते ना कागद शाने.
नाही.
घर राहिली तरी मामीपाशी एक जण ठेवा लागते.
मग तेच ना.
हा ना, दोघं संग राहिले, दोघं राहते
हा, शेजारचं एक जण ठेवा लागते, एकाची तब्येत खराब होते मामीची.
हा ना,
मग
असं, दोघं राहणार ते.
म्हणून मी तेच सांगायला त्यांना. मग नाही तर मग मामी म्हणते की मामा जायले आणि मामा म्हणता मामी जायले, आहे की नाही?
ही एक पोरगी तिची बाई पहिलं हो, पहिलं म्हणलं हो
आता दोघं सोबतच चांगले महिनाभर ठेवा.
हा ना, हा ना.
बाई, हा बाई, ही एक पोरगी हिच्या बाई.
आणि या बाईची आहे ना चेहऱ्यावर तोच ओळखली ना मी.
हा या बाई, हो ही ही आणि ती दुसरी या तिघी जणी, ह्या तिघी बहिणी आहे.
हे काढलं, हे काढलं दीदीला हे परील दे.
आणि ते पोरगं.
तर आपला रवा भुजलेला आहे आणि आता पाणी टाकलं. आता पाक कमी होईल, आता मग अंदाजानं पा खाला पाणी अजून टाका, कारण की रवा आपला जाडा आहे ना, तर जास्त पाणी पिणार आहे म्हणून. तर यांचं करणं चालू आहे लाडू. आणि आमच्या घरच्या मामीचा डब्बा सुद्धा आलेला आहे. तर डब्यात काय आहे बघा, डब्यात आहे अनारसे. आणि अनारसे आपल्या आत्यान सुद्धा करून आणलेले आणि मामीने सुद्धा आणलेले. तर एकदम मस्त अनारसे व्हायले. आणि आता आम्हाला अनारसे करायचं काम नाही आहे. आणि तुम्ही म्हणसाल की तर तुम्ही म्हणसाल ताई तुमची मामी कुठं राहते? तर माझी मामी राहते अकोल्याले, म्हणजे अकोल्यापाशी पातूर नंदापूर गाव आहे, खेडेगाव, तिथं राहत्या. आणि असं काही झालेलं आहे की आमचं तरी जाणं झालं नाही आहे. आणि गेलो असं तिकडं सुद्धा व्हिडिओ आला असता. तर आता नक्की आम्ही इजूभाऊच्या लग्नाच्या बाबतीत नक्की तिकडे गेलो तर मामीच्या घरी सुद्धा जाणारच आहे, कारण की आपल्या इजूभाऊच्या लग्नाची तारीख सुद्धा काढलेली आहे. तर आत्या काय आपल्या इजूभाऊच्या लग्नाची तारीख
एक
बघा माय बरं,
नऊ जुलै. अ, ध्यान नाही राहत ना.
असं कसं ध्यान राहतं तुम्हाला? सून आली ना घरी, सून व्हिडिओ पाहिजे म्हणजे माझी सासू काही आहे. तारीख बोलू जाते लेकाची वेळ लग्नाची नऊ जुलै आहे.
नऊ जुलै.
तर आता आपण लग्नात सुद्धा जाणार आहे. तर आई सुद्धा येणार आहे, येणार आहे नाही
दादा आणि आई एक महिन्याच्या आधी जाणार.
बापा एक महिना आधी बाई.
हा, मे महिना संपला की जानेवारी, मे महिना संपला की जून मध्ये चाललो आम्ही.
हो का बरं, जा जा जा, ह्या बी कुठे जाता जास्त जा ननंदबाईच्या घरी जा तुम्ही लग्नासाठी. आता आम्ही कधी या, तुम्ही आम्हाला आमंत्रण दिलंच नाही.
लाडू करण, करंजा करण, महिन्यांदा पडमी.
तुम्ही एका महिन्याच्या आधीच या, एका महिन्याच्या आधी.
हा एका महिन्याच्या आधी का? एका महिन्याच्या आधी बोलायला लागल्या. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमच्या दाजीला किती काम असतं, कारण की दाजी साल्याच्या लग्नाला सुद्धा आले नाही. दोन दिवस अगोदर म्हणतात, तीन दिवस अगोदर कधी येता काय सांगा आता. आणि जर कोणी आमच्या गावातले कोणी व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना सांगा समजून की तुझ्या साल्याचं लग्न तू कधी जाशील. ही माझी तुमच्या सगळ्यांना रिक्वेस्ट आहे. जे कोणी जवळ जवळ असतील त्यांनी सांगा तुमच्या दाजीला जरा समजून, कारण की ते माझं तर काही ऐकत नाही, तुमचं ऐकतील. आणि आईला सुद्धा सांगा तुम्ही. आई
काय सांगा? काही नाही, ही घरात सगळ्यात मोठी आहे का आम्हाला समजून सांगते ही.
बिचारे फोन लावून सांगता जवायले, मला लेकाचं लग्न आहे म्हणा काम
जवळ हळदी दिवशी आहेर घ्यायला.
पाय वो बाई, बरे बाई मग.
हं?
तर चला मग व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करणार आहे, कारण की आपल्या भरपूर काम आहे. आणि आता ओमबाई सुद्धा काही काम करत असं म्हणून तो व्हिडिओ आला नाही आहे. आणि कोमलसुद्धा आहे, तर लाडू बांधायचे मला अजून. लाडू बांधून झाले की अजून मार्केटमध्ये जाणं आहे सामान सामान आणण्यासाठी. आणि आता हे दोन तीन दिवस असेच कामात जाणार आहे, म्हणजे जवळ नवरी घरात येत नाही तवरसुद्धा. तर थोडं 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 कामं आवरत चालू आहे. अजून देवकुंडी करायची, बांगड्या भरायच्या आहे. देवकुंडीसाठी सुद्धा आईनं मडके आणलेले आहे. अजून ताटे तोरण करणं आहे, खूप सारेसे कामं आहे. तर थोडं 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 आम्ही सगळे कामं आवरायला लागलो. आणि कोमलसुद्धा इथंच आहे. कोमल, काय चालू आहे तुमच्या लग्नाची तयारी?
काही नाही, पाहुणे रावळे यायला तयार आहे, आलेले आहेत म्हणजे.
हां, तुझ्या मम्मीला फोन लावला?
हो लावलं.
कधी येणार तुझी मम्मी?
सव्वीस तारखेला.
सव्वीस तारखेला. आणि तुझी बहिणी
बहिणी येईन सत्तावीसला.
म्हणजे सगळं सोबत येणार नाही का?
नाही नाही सोबत.
नाही, ते आता एक दोन दोन तीन तीन दिवस अगोदर याच लागले. आता काय जास्त दिवस लग्न राहिले नाही, आता फक्त सहा दिवस लग्न राहिले. आणि आमचं काम सुद्धा चालू नाही. तुम्ही चालला ना बाहेर?
सहाव्या दिवशी लग्न आहे.
तुम्ही मार्केटमध्ये चालले ना?
हो.
बरं, ते मार्केटमध्ये चालले. तर बघा आपलं लाडूचं झालेलं तयार. आता आपण म्हणतो लाडू. आणि आत्या बनवलेले लाडू आता काही जास्त नाही केले आम्ही, थोडं थोडं केले, कारण की आत्याने आणलेले काही, काही मामीने आणलेले, काही कोमलची मम्मीसुद्धा आणणार आहे. मला तरी म्हणतात तुम्ही नाही काय आणलं, तर मी काहीच नाही आणलेले, मी फक्त सामान आणलं होतं. त्याच्यात आपण करूया काही नाही काहीतरी. तर काय करायचं आहे, तर मला बर्फी करणं होती आणि आपल्या डाळीचे लाडू करणं होते. पण आपल्या ओम भैयानं पंगतमध्ये सुद्धा बर्फी ठेवली ना, मग बेसन बर्फी, त्याच्याकरता आपण काय बेसन बर्फी नाही करणार आहे. तर आता आपण करू डाळीचे लाडू. तर ते डाळीचे लाडू मी करून दाखवूनच तुम्हाला व्हिडिओमध्ये, कारण की आज करंजा आणि लाडू झालेले आपले. तर लाडू बांधायचे राहिलेले बघा तुम्ही. तर करा आता तुम्ही सुरुवात बांधणं. तर आता बांधते लाडू, काही जास्त नाही, थोडं थोडंच करू लाडू, कारण की भरपूर आणि अजून नवरीकडलं बी येणार नाही, मग जास्त नवरी सहसा खात नाही, फक्त आपल्या याच्यासाठीच करणार आपण नवरदेव नवरीसाठी. तर थोडं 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 चालू करणं. तर आता बांधते लाडू आणि उद्या करणार आहे आम्ही डाळीचे लाडू, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. म्हणून नवीन कोणी असेल आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुकपासून फॉलोसुद्धा करा. तर कोमलसुद्धा इथे बसलेली आहेत, आपण लाडू करून घेऊया पहिले. झालं बरोबर आत्या? कोमल झालं बरोबर?
हे आपल्याला नाही माहिती लाडू.
होते ना.
पाकातले लाडू.
होती होता.
नेवाचा आहे ना, नेवलं की बरोबर होत नाही.
गरम आहे. जा लावलं.
तर लेकर जायले वरती धाब्यावरती आता. तर म्हणलं पहिले आपण हे करून घेऊया लाडू, कारण की आज स्वयंपाकाची सुद्धा तयारी चालू आहे ना.
हे थोडं उघडं लाडू.
स्वयंपाक स्वयंपाक काय करायचा का मग?
पाहुणे रावळे. हे चण्याची भाजी, रस, पोळ्या.
हो का? झाला असेल थंड आता घ्या बनवून.
ते कसा गोळ्या होत नाही ना, होत नाही गोळ्या.
नाही झालं, थंड झालं.
झाला आता. हम्म. मला लवकर लवकर कामं आवरून घेऊया. आणि लेकर जायले वरती आईसोबत, मामी मामा सगळे वर जायले म्हणून. याच्यात ठेवता का?
थोडं पातळ मला पाहू द्या मला.
मम्मी मम्मी
हो.
हम्म?
गरम आहे का मग?
मम्मी मम्मी.
नाही.
तर बघा हे लाडू केले आम्ही ना, आणि हे करंजा केलेले आहे, करंजा अजून आहे डब्यामध्ये. आणि याला काय म्हणता काय सांगा, करता म्हणता डब्यामध्ये असं कोमलचं म्हणणं आलेलं आहे. वटी पण टाकणं पडतं म्हणता. तर बघा हे अनारसे आहे, ते करंजे आहे, अजून मामीने सुद्धा आणलेले. हा हो थांब बेटा. लाडू सुद्धा करेल आहे. आणि आता अजून आमची दाईच लाडू आली करायचे, ते उद्या करणार आहे आम्ही. आणि अजून खूप सारे अजून चिवडा सुद्धा करणार आहे आम्हाला. तर एवढंच केलेलं आहे आम्ही ना. पैसा आजार असेल तुम्हाला बघा कसं आला वरती.